बनपुरीत भुंकून भुंकून कुत्र्यांनी बिबट्याला लावले पळवून. जनावरांच्या शेड परिसरातील घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. ग्रामस्थांमध्ये घबराट, बिबटे झाले उदंड. बनपुरी लगतच्या वाड्या वस्त्यांवर गेल्या काही महिन्यांपासून बिबट्याचा उपद्रव मोठ्या प्रमाणावर वाढला असून आत्तापर्यंत तेथील अनेक पाळीव जनावरे बिबट्याने फस्त केली आहेत. भरवस्तीत घुसून बिबट्या जनावरांवर हल्ला करत असल्याने चिंतेचा सूर उमटत आहे. वनविभागाचे ट्रॅप कॅमेरे, पिंजरे यासारख्या उपाययोजनाही फोल ठरल्या आहेत. बनपुरी परिसरात उत्तम देसाई, आबा चाळके यांच्या जनावरांच्या शेडजवळ बिबट्या भक्ष्याचा माग काढत आला होता. मात्र शेडजवळच असलेल्या कुत्र्यांनी मोठमोठ्याने भुंकायला सुरुवात केल्याने शेडमध्ये राखणीला असलेल्यांना जाग आली व त्यांनी आवाजाच्या दिशेने धाव घेतल्यानंतर कुत्र्याच्या भुंकण्यामुळे घाबरून पळून जाताना बिबट्या दृष्टीस पडला. हा प्रसंग सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून वनविभागाने या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जनावरांचे शेड असलेल्या सुरेश सप्ताळ व अन्य शेतकऱ्यांनी केली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.